आपण बघणार आहे फर्निचरमध्ये काय गोष्ट चुकवतात. तुम्ही 10 लाख रुपये खर्च करताय आणि तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी मिस करताय आणि त्याच्यानंतर तुमचा खर्च वेस्टेज जातोय, कारण ड्रावर ढिल्ला होतोय, कधी दरवाजा ढिल्ला होतो, कधी लागत नाही दरवाजा, कधी घासतो, कधी काय, अशा अनेक आलेलो आहे. आणि याच्यासाठी आता तुम्हाला हा व्हिडिओला पहिलं सबस्क्राईब करणे, लाईक करणे, शेअर करणे. तेव्हा हा व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटला काय सांगतोय ते नीट ऐका आणि ध्यानात ठेवा. तुम्ही जर का 10 लाखाचं 5 लाखाचं फर्निचर करत असाल तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी गरजेचा आहे पूर्ण पाहणं. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण ब्लॉगमध्ये असं दाखवणार आहे तुम्हाला की आज आपल्याला किती काम करायचं आहे ते दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो आज मला किती काम करायचं आहे. स्वतः करायचं आहे बरं का, आज काय माणूस नाही काय नाही, त्याच्यामुळे आपल्याला स्वतः करायचं. तर आपलं काम असं आहे की आज झालंच पाहिजे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, आता हे एवढे मोठे दरवाजे आहे. तर हे असे दरवाजे, याचा हे चिकट टेप काढायचं आहे. आता मी आतापर्यंत 2 दरवाजाचं काढला आहे पहा. तर आता आपल्याला एवढी थप्पी आहे, आता एवढे दरवाजे आहे आपल्याला पहा, एवढे दरवाजे. आणि याच्यानंतर इथं पण आहे आपल्याकडं, खाली पण आहे, इथं पण आहे. हे पण आता दरवाजाला काढायचं आहे आपल्याला. तर हे अशा दरवाजाचा काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर इकडं हे किचनचा काढला बघा, याचा किचनचा काढला, त्याच्यानंतर ह्या बॉक्सचा काढला. पण हे एवढं इथं हात पुराणा मग, त्याच्यामुळे एवढं बाकी आहे, काय करावं आता, हातच पुराणा. तुम्ही लाईट पाहिला का, हे लाईट कसं आहे बघा, हे लाईट हँगिंग लाईट आहे, नवीन आला म्हणे जाऊ दे. त्याच्यानंतर इकडला पण काढला आपण, हे पहा या बॉक्सचा पूर्ण काढला आतापर्यंत. इथं पण काय केलं आपण, थोडासा काढला पहा आणि थोडासा बाकी आहे इकडे साईडला. आता इथं बाकी आहे आपल्याला आणि इथं काढायचा बाकी आहे. त्याच्यानंतर इकडली जी बेडरूम आहे त्या बेडरूममध्ये मी काढलेला आहे, पुरा टेप काढलेला आहे आपण, हे पूर्ण काढलेला आहे. त्या वॉर्डरोबचा पण काढला. पण आता आपल्याला इथं काय आहे, इथं अशी फिनिशिंग मारणं लागते, पण हे अशी फिनिशिंग मारणं लागते, हे शिल्लक असतं ना सन्मायका, तर याला अशी लेवल करून फिनिशिंग मारणं लागते. त्याच्यानंतर आपल्याला हे जे ड्रावर आहे या ड्रावरचे पाटे लावायचे बाकी. आता हे पाटे लावायचे बाकी आहे, पण आता काय आहे तुम्हाला त्याच्यामध्ये मेन मुद्दा सांगतो. पाटे लोक खिळ्यात ठोकतात, त्याला ताबडतोब होऊन जातं ते, त्याला काय टाईम नाही लागत. पण ते जे पाटे आहे ना ते कसे फिट करायला पाहिजे, तर मी तुम्हाला ते दाखवतो. चला वरती. तर हे आपण जिन्यावरती चालू राहिलो. पण तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आता हे जे रेलिंग केलं का, हे रेलिंग, हे बघा हे रेलिंग, हे याला काय झालं, याला पैसे लागत होते रॉडला 200 रुपये. हे 200 रुपये घेऊन गेला, आणखीन आणून नाही दिले. आपल्यासोबत असे लोक लय करते राव, काय सांगा तुम्हाला. पैसे घेऊन जाते आपल्याकडून 100-200 आणि वापस ते आणूनच देत नाही. गाडी पण आपली म्हणा, पेट्रोल आपलं, 200 रुपये बी घेऊन गेला, गाडी आणून दिली पण पैसे काय आणून देत नाही. असे लय लोक भेटते मला, काय सांगावं राव. गरीब माणसाला कोणी बी ढकूनच जातो. तर मी तुम्हाला दाखवतो, हे पहा, हे पाटी, हे अशी स्क्रू लावायची मित्रांनो. हे पहा, हे अशी काळी स्क्रू लावायची. हे पहा, हे असे दोन दोन स्क्रू लावलेली आहे, प्रत्येकाला लावलेली आहे. तुम्ही माणसाने एकाच्या लावून दाखवू राहिला हे मुद्दाम. हे पहा, याला लावलेली आहे, याला लावलेली आहे, याला लावलेली आहे. हे पहा, या ड्रायव्हरला पण लावलेली आहे. हे बघा, आहे का नाही लावलेली? आणि इकडं पण बघा, हे पहा, इथं पण लावलेली आहे. हे बघा, कारण आता याला लावण्याचा रिझन काय आहे, ह्यो पाटा पुढं चालून काय होतं, ढिल्ला होतो मित्रांनो. फर्निचरमध्ये बऱ्याचशा लोकांना आपण जी माहिती सांगतो ना, की आता बरेचसे आमचे जे लोक आहेत फर्निचर करणारे, त्यांना लय खटकतं की तू लय सांगतो, लोकांना पुरी माहिती देतो. मग काय करावं, तुमचाही पैसा लागतो. तुम्ही एवढा लय 5-5, 10-10 लाख रुपये खर्च करताय फर्निचरमध्ये, तुम्हाला हे बेसिक बेसिक पॉईंट माहीत पाहिजे. आणि हे जर काय माहीत नसेल तुम्हाला तर तुमचे 10 लाख रुपये वेस्टेज जातात. त्यामुळं पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच हर माहितीचा व्हिडिओ बघून घ्या. आता काही काही लोक बेडचं बी दाखवणार आहे मी, की बेडमध्ये काय प्रॉब्लेम करतात, कसं करतात, का करतात आणि काय होतं त्यांना, ते दाखवणार आहे. पण कारण काय आहे, हे व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मोठा झाल्यावर पण तुम्ही काय करता, स्किप करता, बघत नाही. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये नाही, आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेडचं दाखवणार आहे, त्याच्यात काय प्रॉब्लेम येतो काय नाही. तर तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.